रडायचं नाही, लढायचं. अरे, मुंबई कोणाच्या बापाची नाही आहे. मुंबई आपली आहे, आपली.
मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव खूप वर्षापासून चालू आहे, पण त्यामध्ये एक माणूस उभा होता, बाळासाहेब ठाकरे.
ए नाही, बी. बी फॉर बाळकडू. लक्षात ठेव, माझा आवाज कानावरही पडतो आणि कानाखालीही.
सध्या मुंबईत ना फक्त 22% मराठी माणूस उरलाय. मला या गोष्टीचं वाईट वाटतं. अरे, मुंबईत राहणं परवडत नाही असं म्हणण्यापेक्षा ना जीव द्या, नाहीतर बांगड्या भरा हातात. इथले रस्ते, इथल्या गल्ल्या, इथली घरं, इथले फुटपाथ, इथली हवा, इथलं पाणी, इथला श्वास, हे सगळं आपलंय. एक वेळ जेवून राहील, पण मुंबई सोडणार नाही आता.
ज्यादा चर्बी चढ़ गई है क्या?
चरबी नाही रे, माज.
वाय मराठी विचारणाऱ्याची वाय झेड करा. असल्या लोकांची महाराष्ट्रात राहायची लायकी नाही. मुंबई आपली आहे, आपली. आणि इकडे आवाजही आपलाच हवा. तुम्ही बोलवलं, मी येतोय.